देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
दीन आणि दुर्बळासी सुकरासी हरिकथा. दीन आणि दुर्बळ जे आहे, जे स्वतःच्या मनाच्या मागे जातात त्यांना दुर्बळ म्हणतात. आणि ज्यांचं मन चांगल्या ठिकाणी असतं आणि जे आपल्या शरीराचं ऐकतात, मनाचं ऐकत नाही, ते सबळ आहे. दुर्बळ जे मनानं सांगितल्यानंतर काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार या षडव विकारांच्या पाठीमागं ज्यांचा अट्टहास चाललेला असतो ते सगळे दुर्बळ आहेत. आणि जे संपत्तीने ज्यांच्या आयुष्याला आयुष्यभराची दारिद्र्य आली आहे, दीन जे आहेत, दोन वेळच्या अन्नासाठी ज्यांना अट्टहासानं रात्रंदिवस प्रयत्न करावे लागतात, असे दीन. आणि या दीन आणि दुर्बळांनी हरिकथा ऐकली पाहिजे, वाचली पाहिजे. आता ही हरिकथा वाचण्यासाठी, ऐकण्यासाठी, मनामध्ये रुजवण्यासाठी, त्या भगवंताला पाहण्यासाठी आपल्याजवळ एक दृष्टी असावी लागते. ती दृष्टी जर मनामध्ये असेल, ती दृष्टी आपण धारण केल्यानंतर आपल्या मनामधली बाकीचे सगळे विकार जाऊन भगवंताचं स्वरूप उभं राहण्यासाठी आपल्या मनाची तेवढी परिपक्वता असावी लागते. जी जगद्गुरु तुकोबारायांची होती, त्यांना सगळ्या चराचरामध्ये फक्त भगवंताचं स्वरूप पशुपक्ष्यांमध्ये, झाडांमध्ये, वेलींमध्ये, अगदी दगडांमध्ये सुद्धा फक्त भगवंत आणि भगवंत दिसत होता. जनीवनी अवघा देव, जनीवनी अवघा देव,
जनी मनी अवघा देव, जनी मनी
वासनेचा पुसावा ठाव,
वासनेचा पुसावा ठाव,
मग ओळगाव वासुदेव, मग
वासुदेव.
ऐसा मनी वासुद्या भाव,
जनी मनी अवघा देव, जनी मनी
जनी जनी मनी अवघा देव ही भावना तयार व्हावी लागते. आणि ही भावना निर्माण होण्यासाठी आपल्याही मनामध्ये, आपल्याही बुद्धिमत्तेमध्ये काही बदल घडावे लागतात. त्यासाठी तीन प्रकारची सूत्र सांगितली आहे. पहिलं, आपल्याजवळ ज्ञान असलं पाहिजे, सगळ्यात महत्वाचं. नाही ज्ञानेन सदृशम पवित्रम हे विद्यते. या जगामध्ये सगळ्यात जास्त ज्ञान ज्याच्याजवळ असेल, जो ज्ञानानं परिपक्व असेल, त्याची या जगात किंमत सगळ्यात जास्त आहे. जो ज्ञानानं कमी आहे त्याची किंमत कमी आहे. परंतु हे ज्ञान असलं पाहिजे. ज्ञान म्हणजे काय?
या जगातलं असार आहे ते काढून टाकणं आणि सार आत्मसात करणं त्याला ज्ञान असं म्हणतात. वाईट गोष्टींचा त्याग करणं आणि चांगल्या गोष्टी आत्मसात करणं त्याला ज्ञान म्हणतात. राजहंस सुंदर उदाहरण, सुंदर दृष्टांत जगद्गुरु तुकोबारायांनी यासाठी दिला. राजहंसाच्या पुढे दूध आणि पाणी एकत्र ठेवल्यानंतर तो फक्त दूध घेतो आणि पाणी बाजूला काढतो. तशाच पद्धतीनं सामान्य जीवानं, सामान्य माणसानं या जगातलं चांगलं आणि वाईट कळलं पाहिजे, नाही का? आणि चांगलं वाईट या जगामधली सगळ्यात वाईट व्यसनं किंवा वाईट गोष्टी या सहज बाजारामध्ये उपलब्ध होतात. द्वापार युगामध्ये घेऊन जातो. द्वापार युगामध्ये दोन मित्र होते, एकाच युगातली दोन उदाहरणं तुमच्या पुढे ठेवतो. द्वापार युगामध्ये एक मित्र होता कृष्ण आणि सुदामा. अतिशय दीनता वाट्याला आली होती. अभंगाच्या अनुषंगानं सांगतोय. अतिशय दीनता वाट्याला आली होती. पत्नीनं सांगितलं, अहो ज्या भगवंताचं नामस्मरण करतायत ना तो तुमचा मित्र आहे, परंतु तरी सुद्धा तुमच्या वाट्याला गरिबी आली, तुम्ही काहीतरी मागा. सुदामा विचार करायचा, ती दीनता केवळ भगवंतामुळे आलेली आहे, त्याचीच कृपा आहे. आणि खरोखर माणसाच्या वाट्याला आलेलं दारिद्र्य, प्रत्येक माणसानं ज्या कुटुंबात जन्म घेतलाय, ज्या पिढीमध्ये तो जन्माला आलाय, ज्या वंशामध्ये जन्माला आलाय, याच्यामध्ये आपला काहीही दोष नाही, नाही का? त्यानं सांगितलं भगवंतानं हे जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, माझ्या वाट्याला आलेली दरिद्रता ही अशीच राहणार आहे. एक दिवस सांगितलं, तुम्ही तुमच्या मित्राकडे जा, जो द्वारकाधीश आहे त्याला भेटायला जा. जाताना देवाकडे रिकाम्या हातानं जाऊ नये म्हणून पत्नीनं शेजारून काही पोहे आणले, पोह्याची पुरचुंडी बांधली आणि त्यांना दिली. देवानं विचारल्यानंतर काय आणलंय विचारल्यानंतर तुम्हाला देता आलं पाहिजे. आणि मजल दरमजल करीत 2 दिवसाचा प्रवास करत अनवाणी तो सुदामा द्वारकाधीशाच्या महालाजवळ पोहोचला. त्याचा सगळा अवतार गुडघ्यापर्यंत फाटलेलं धोतर, अनवाणी पाय आणि साक्षात राजाला भेटायला चाललाय, कोणी आतमध्ये जाऊ देईना. कासावीस झाला, डोळ्यातून पाणी आलं, भगवंताला आठवलं, परंतु सगळे द्वारपाल मात्र कोणी आतमध्ये जाऊ देत नव्हतं. 55 प्रकारचे भोग आतमध्ये भगवंताला चढवले जात होते. सकाळी 8 वाजता राजमहालाच्या द्वारापाशी आलेला सुदामा वाट पाहत होता, सगळ्यांना खुणावत होता, मला आतमध्ये जाऊ द्या.
अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, दर पे सुदामा गरीब आ गया है, दर पे सुदामा गरीब आ गया है.
आणि भगवंताला निरोप सांगितला. सुदाम्याचं नाव ऐकल्यानंतर पायामधले खडाव बाजूला काढून ठेवले, अंगावरचं उपरणं उत्तरीय खाली पडून गेलं आणि तसाच पळत सुटला. कुणालाच वाटेना काय झालं, काहीच कळेना. पळत सुटला, मिठी मारली. त्याच काळामध्ये हे एक उदाहरण तुमच्या समोर सगळ्यांना माहित असेल.